मोर्चा काढला त्यावेळेला मीरा रोड भाईंदरचं पोलीस प्रशासन झोपलं होतं का त्यांच्या मोर्चाला परवानगी मिळते आणि महाराष्ट्रात मराठी माणसाच्या मोर्चाला परवानगी मिळत नाही हे कुठलं सरकार आहे महाराष्ट्राचं सरकार आहे का गुजरातच सरकार आहे आणि त्यांना काय वाटलं आमच्या नेत्यांना अटक केली तर मोर्चा निघणार नाही जर आमच्या नेत्यांना तुम्ही अटक करताय मोर्चा वासना अटकाव करताय तर महाराष्ट्रातला सामान्य मराठी माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल आणि मोर्चा निघेल म्हणजे निघेल किती मराठी माणसांना तुम्ही नोटीस देणार आहात आणि किती मराठी माणसांना अटक करणार आहात एकदा दे सरकारने आम्हाला सांगावं केवळ परवानगीच नाकारलेली नाहीये तर प्रतिबंधात्मक कारवाई देखील सुरू केलेली आहे मध्यरात्री अविनाश यांना उचलण्यात आला आणि आता अनेक विराट वसाई विराटचे पदाधिकारी असतील त्यांना पोलिसांनी उचलायला सुरुवात केलेली आहे नाही मला तेच विचारायचं आहे की ही कुठली जडपशाही आहे एका ठिकाणी परवा काहीतरी तो आणीबाणीच्या विरोधात दिवस साजरा केला ना भाजपची मग ही आणीबाणी नाही आहे का म्हणजे महाराष्ट्रात मराठी माणसांनी मोर्चा नाही काढायचा आणि गुजराती माणसांच्या मोर्चाला परवानगी हा दहशतवाद आहे सरकारचा या दहशतवादासमोर आम्ही झुकणार नाही तर आमच्या नेत्यांना अटक केली आहे तर महाराष्ट्रातला मराठी माणूस सामान्य मराठी माणूस या मोर्चाचं नेतृत्व करेल पण मोर्चा निघेल बरेच नेते आपले खर तर आतमध्ये आहेत आज बघितलं असं असतानाही मोर्चा निघणार काय असेल नाही मराठी माणूस काढेल ना मोर्चा शेवट मोर्चा कोणासाठी होता मराठी माणसासाठी होता आणि मराठी सामान्य मराठी माणूस नेतृत्व करेल या मोर्चाचं नेतृत्व सामान्य मराठी माणूस करेल पण मीरा रोड भाईंदर मध्ये मोर्चा निघणार सुरुवातीला थोडा संभ्रम होता मोर्चाकडून मात्र त्या आधीच पोलिसांनी कारवाई सुरू केली फलक देखील सगळीकडचे उतरवण्यात आलेले आहेत संपूर्ण भाईंदर परिसरात नाही ही दडपशाहीच आहे ना पोलिसांची म्हणजे एका ठिकाणी व्यापाऱ्यांना खुली छूट द्यायची नरेश सुरेश परेश सगळ्यांना खुली छूट द्यायची आणि मराठी माणसांना आत टाकायचं भोगतील परिणाम याचे सरकारला याचे परिणाम भोगावे लागतील ठीक आहे खर तर आपण बघितलं तर यापूर्वी सुद्धा मनसेन आक्रमक भूमिका घेतलेली होती या सगळ्या प्रकारानंतर एक पहिली गोष्ट तर ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे नेते मते दुबे असतील कुबे असतील चुबे असतील ज्या पद्धतीने इथे प्रक्षोभक विधानं करतायत त्यांना महाराष्ट्रामध्ये दंगली घडवून आणायचे आहेत पण आम्हाला महाराष्ट्र शांत ठेवायचं आहे आम्ही असल्या कुठल्याही घाणेड्या कॉन्स्पिरसीला बळी पडणार नाही हे हो। जे षडयंत्र आहे ते महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा वाद निर्माण करायचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्षाचं चा चाललेलं आहे या षडयंत्राला आम्ही बळी पडणार कशाला आता ते दुबेला आठवण आली कोण हे सगळे कुठनं भय्य निर्माण झाले चॅलेंज देणारे आम्हाला हे जाणीवपूर्वक बिहार इलेक्शनमध्ये याचा फायदा व्हावा यासाठी महाराष्ट्र महाराष्ट्र मा, अशांत करण्याचा प्रयत्न इथे चाललेला आहे मला अनेक काल म्हणजे जे आपल्या महाराष्ट्रात वर्षानुवर्ष राहतात ते उत्तर भारतीय असतील गुजराती असतील यांचा फोन आला की आमचा या गोष्टीला पाठिंबा नाही आम्ही या गोष्टीला हे बाहेरचे लोक आहेत हे येऊन ते वातावरण खराब करायचा प्रयत्न करतायत आमची अजिबात अशी इच्छा नाही अशा पद्धतीचे फोन आले आणि हे भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र आहे म्हणून या प्रकारची भडक वक्तव्य देऊन माती भडकवण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाकडनं होताना दिसतोय कारवाई व्हावी अशी मागणी हा दुबे आहे कुठे बिहारला बसून इथे बोलणार महाराष्ट्राबद्दल त्याला माहितीये तिथे लोक राहतात इथे इथल्या लोकांना त्रास व्हावा महाराष्ट्राचं वातावरण मराठी विरुद्ध अमराठीत तयार व्हावं आणि त्याचा फायदा येणाऱ्या इलेक्शन मध्ये उचलावा यासाठी हे भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र चालू आहे या षडयंत्राला आम्ही बळी पडणार नाही हे अतिशय सुस्पष्टपणे सांगतो युपी मध्ये दे देखील अशा प्रकारचं झालेलं आहे की मराठी माणसाला कुठेतरी भोजपुरी बोलावं यासाठी त्या ठिकाणी मी तुम्हाला, तुम्हाला सांगितलं ना हे सगळं षडयंत्र आहे दंगली घडवण्याचं षडयंत्र आहे भाजपने आतापर्यंत दंगली घडवूनच निवडणुका जिंकलेल्या आहेत त्यामुळे पुन्हा एकदा हे पण आम्ही महाराष्ट्र अशांत होऊ देणार नाही आम्ही महाराष्ट्रात आम्हाला शांती पाहिजे आणि असे वाद जर पेटवण्याचा प्रयत्न करत असतील तर मला असं वाटतं सरकारने त्याच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे आम्हाला धमक्या आम्हाला धमक्या देताय ना कायदा सुव्यवस्था राखली पाहिजे मग त्यांना पण जाऊन सांगावं सरकारनी महाराष्ट्रात शांत ठेवण्याची मागणी म्हणजे तशी भूमिका जर तुम्ही घेतला आहात मात्र अमराठी व्यावसायिक असतील किंवा अमराठी मारहाण केला जाण्याचा आरोप सुद्धा तुमच्यावरच होतो कोणी केली मारहाण आरोप कोणी करू दे एक घटना घडली मीरा रोड वाईन मध्ये त्याच्या व्यतिरिक्त काय घटना घडली आणि ती कशामुळे घडली मराठीचा अपमान केल्यामुळे घडली असं का आम्ही कोणाला हे बाबा तुला मराठी येतं का नाही येत मारली कान पड हे तुला मराठी येतं नाही येत मारली कान असं होत आहे खोट नाटा पसरवण्याचा प्रयत्न हा भारतीय जनता पक्षाकडनं होतोय कारण त्यांना इथे मराठी अमराठी वाद निर्माण करून स्वतःचा राजकीय फायदा करून घ्यायचा आहे चाललंय बाळासाहेब ठाकरेंचा एक व्हिडिओ संदीप देशपांडे माध्यमांबरोबर बोलत होते आणि भाजप सरकारवर देशपांडे टीका केली आहे व्यापाऱ्यांना सूट द्यायची मराठी माणसाला आत टाकायचं सरकारला असे परिणाम भोगावे लागतील आणि भाजपचे दुबईसारखे नेते महाराष्ट्रामध्ये दंगली घडवून आणायच्या त्यांचं हे षडयंत्र आहे आणि आम्ही अशा षडयंत्राला बळी पडणार नाही बिहार इलेक्शनमध्ये याचा फायदा व्हावा यासाठी महाराष्ट्र अशांत करण्याचा हा प्रयत्न असल्याची टीका संदीप देशपांडे यांनी केली आहे बाहेरचे लोक येऊन महाराष्ट्रातलं वातावरण खराब करतात भडक वक्तव्य करतात आणि महाराष्ट्रातलं हे वातावरण सगळं तापवण्याचं काम करतात महाराष्ट्रामध्ये मराठी विरुद्ध अमराठी असं वातावरण निर्माण करण्याचा हा भाजपचा डाव आहे आणि बिहारमध्ये बसून अशा प्रकारे भडकाव वक्तव्य करतात आम्ही महाराष्ट्र अशांत होऊ देणार नाही सरकारनं योग्य ती कारवाई करावी असं संदीप देशपांडे यांनी म्हटलंय मराठीचा अपमान केला म्हणून मारहाण केली खोटे नाटक पसरवण्याचा हा भाजपचा प्रयत्न आहे अशी सातत्यानं संदीप देशपांडे यांनी भाजप सरकारवर टीका केली आहे